ram kadam, अरे तुझी अवकात काय आहे? तू तर तमाशातला नाचा दिसतोस रे. ram kadam Uddhav साहेबांवरती खालच्या भाषेत काल टीका केली. या राम कदमाला मला सांगायचं आहे, अरे तुझी अवकात काय आहे? तू स्वतः अरे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणी मुलींना उचलून आणा, मी तुमच्या पाठीशी आहे, अशा पद्धतीनं खालच्या पातळीला जाऊन तू वक्तव्य करणारा माणूस. अरे तू तर खट्टामट्टा पिक्चरमधला अन्सारी आहे. प्रत्येक आया बहिणीकड तू वाईट नजरेने बघतो, ही तुझी प्रतिमा आहे. अरे राम कदमा, तू तर तमाशातला नाचा दिसतोस रे. अरे राम कदमा, तुझी लायकी आहे का उद्धव साहेबांवर बोलण्याची? अरे तुला मनसेतून हाकलून दिल्यानंतर तू भाजपच्या दारात कुत्र्यासारखं भुकत पडलाय. राम कदमा, तू तुझ्या हिशेबात राहा, अन्यथा लक्षात ठेव, तुझा लवकरच वेगळ्या पद्धतीचा देखील बंदोबस्त केला जाईल. तुझं तोंड आवर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.